नमस्कार. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी म्हणून जरांगे पाटील आणि असंख्य करोडो मराठे मुंबईत दाखल झालेत आणि आझाद मैदान येथे आंदोलन उपोषण चालू आहेत. असंख्य मराठा आंदोलकासह मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानात मराठा आरक्षणासाठी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. आज या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मात्र या उपोषणाला हळूहळू हाणून पाडण्यासाठी फडणवीस यांनी एक कूटनीती खेळली. त्यांनी मुंबईतील खाऊ गल्ली आणि पाण्याचे स्रोत या ठिकाणी बंद केले, जेणेकरून मराठ्याला अन्न पाणी मिळू नये आणि अन्न पाणी मिळाल्या न मिळाल्यास मराठे पुन्हा एकदा मुंबई सोडून परततील आणि आंदोलन मोडीत निघेल, अशी कूटनीती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. मात्र ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण महाराष्ट्रात पसरली आणि मराठ्यांच्या मनात असंतोष निर्माण झाला आणि आता मराठ्यांसाठी म- त्यासाठी समाजातील उद्योजक, गावखेड्यातील मराठा समाज भाकऱ्यांची जमाजमा करून आंदोलनाला गेलेल्या मराठा समाजाला इथून अन्न पुरवठा करत आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेले हॉटेल भाग्यश्रीचे सर्वेसर्वा हे देखील आता या आरक्षणाच्या लढाईत उतरले आहे. त्यांनी आरक्षणाला बसलेल्या मुंबईतील मराठा बांधवांसाठी आता बिस्लरीचे टेम्पो आणि तब्बल नऊशे डझन केळी मुंबईच्या दिशेने रवाना केले आहे. असे अनेक हॉटेल मालक मराठा समाजातील असतील किंवा असे छोटे मोठे उद्योजक असतील, आता मराठा समाजाच्या अन्न पाण्याची सोय करण्यास पुढे सरसावले आहे. तर मित्रांनो, या अशा मराठा बांधवांसाठी आपण नक्की काय कमेंट कराल?